हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आणि हाय दादा, नमस्कार. इतने जल्दी सिलाई कर रही हो? हाँ बड़ेराम भैया जी, आ, हम सुबह साढ़े चार बजे ही उठते और आ, मंदिर में जाके आते हैं. और अभी चौदह अप्रैल आ रही है, इसलिए उसका बहुत ब्लाउज हमने लिया है. इसके इसके वास्ते हम जल्दी मशीन. और जय दादा म्हणतात गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ दादा. राव रामनवमीच्या सर्वांना, हनुमान जयंतीच्या हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दोघं पण दादा लाईव्हला लाईक करा. कुठून बोलत आहे मॅडम? दिनकर दादा, मॅडम नाही आहे, तुमची छोटी किंवा मोठी बहीण असेल, त्याच्यामुळं ताई बाई <laughs> म्हटलं तरी चालेल, मॅडम नका म्हणू. मी आहे बुलढाणाकर. जयकुमार दादा म्हणतात जय हनुमान, जय हनुमान दादा, हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. गाव कोणतं? आम्ही बुलढाणाकर. आणि सर्व दादांनी लाईव्हला लाईक करायला विसरू नका. गणपत दादा नमस्कार.
आणि राम दादा नमस्कार, जयकुमार दादा नमस्कार. गजानन महाराज शेगाव किती लांब आहे तिथून? आम्हाला पडतं सत्तर किलोमीटर. चला, गेली लाईट. बघू आता आठच्या नंतर काम होईल.
श्री गणेशाय नमः. शुक्ष पक्षीचा शिशिकार वाडे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्याय दिवाडेल द्वादशाचे अंती श्रीपाद भट्ट बाळप्पा प्रती कपट युक्तीने फसवू पाहती परी झाले व्यर्थची खिन्न झाला चोळप्पा म्हणे श्रीची पूर्ण कर कृपा माझ तया बाळप्पा प्रिय असे सहाला झाला वर्तले ऐसे वर्तमान बाळप्पा एकनिष्ठ धरून स्वामी सेवा रात्रंदिन अत्यानंद करीतसे. स्वयंपाकादिक करावयास लज्जा वाटतसे त्यासी. तयाचे एके समयाशी काय बोलले समर्थ. निर्लज्ज सानिध्य गुरु असे न जाण निरंतर. ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी समजला. अनेक उपाय करुनिया शुद्ध केसे बाळप्पाचे मन. स्वामी विन दैवत अन्य नसेची थोर या जगी. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथे तिथे. सेवेकऱ्याचा नित्य त्रास द्यावया व्यर्थची नाना प्रकार बोलोनिया करी सर्वांचा अपमान. तरी बाळप्पा परी पूर्ण विश्वास होता तियेची. परी कोणी एके दिवशी मध्यरात्री या समयाशी लघुशंका लागल्याशी स्वामींशी बाळप्पाचे उठविले. श्री ते धरुनिया करी घेऊनिया गेले बाहेर. पाहुनिया ऐसे परी बाई अंतरिया कोपली. म्हणे या म्हणे याने येऊन या स्वामी केले आपणास अधीन माझे गेले श्रेष्ठपण अपमान झाला. तेपासून बाळप्पासी त्रास देत अनिवार गाराणे सांगता समर्थाशी बाईचे शब्द तांडियले अक्कलकोट श्री समर्थ. प्रथमच जयाच्या घरी येते तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तत्पर्य स्वामी सेवा करिता तयाशी द्रव्येषा बहुत असे संप्रदाय लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरा माझे समर्थ राहिले असत आनंदमय वर्तमान वर्तले. कोण्या भक्ती समर्थाशी अर्पिले होते चंद्रहार सणानिमित्त. त्या दिवशी अंगावरी घालावा राणीचे मनात विचार येता त्वरित सुंदराबाई बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पा जवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविले गंगुलाल जमादार चोळप्पा पायी. ये सत्वर म्हणे द्यावा की चंद्रहार. राणी साहेब मागती चोळप्पा बोले तयाशी हार नाही आम्हापाशी. बाळप्पा बोले ठेवी तो तयाशी तुम्ही मागून या घ्यावा की. ऐसे ऐकुनिया उत्तर गंगुलाल जमादार बाळप्पा जवळ येऊन या सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले तर आपणाशी चंद्रहार परी चोळप्पाशी त्यावर सत्ता असे सर्वस्थ. ऐसे ऐकुनिया बोलणी जमानतदार पुसे चोळप्पा कारणी जबाब दिला चोळप्पाने बाळप्पा देती करी घेईल ऐसे भाषण ऐकून या जमानदार परतून या नृपमंदिरी येऊन या वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची एकूण या कृती राग आला राणी प्रती. सुंदराबाईने गोष्टी तया विरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाने खरी जो करी जो होता आजवरिया तो काढून या त्यास दुरी करावी राणी म्हणतसे. पाहिलेच होते बाईच्या मनी साह्य झाली आता ते राणी सुंदराबाई गगनी हर्ष तेव्हा न समावे. चोळप्पाने आजवरिया केले समर्थाशी चाकरी. धनप्राप्ती तया भारी समर्थ कृपेने होतसे. हसो एके संवत्सरी काय झाले नवल परी बेसविले समर्थाशी स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. एक वस्त्र तया वेळी पडले होते श्रीजवळ या तयाची करून या झोळी समर्थे घरी करी घेतली. अलख शब्द उच्चारले म्हणती भिक्षा द्या मला. त्यावेळी सर्वत्र आश्चर्य वाटले. झोळी घेतली या समर्थाशी.
त्या आम्हाला त्यावेळी सर्वत्र आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थाशी काय उसे उणे नसे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक रुपया दोन रुपये टाकिले आणून या मंग लागला एक क्षण शंभर गण गणती झाली चोळी झोळी चोळप्पाने देऊन या समर्थ बोलले, काय वचन चोळप्पा, तुझे फिटले ऋण स्वस्त आता असावे. पाहून या द्रव्येचा आनंद झाला तयाशी तयाशी परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. तयाशी झाले मास दोन. पुढे काय झाले वर्तमान. राणीच्या आज्ञेशी शिपाई दोन स्वामी जवळ या पातले. तयाशी उठून या चोळप्पा आपण बेसविले स्वामीपाशी. चोळप्पाशी मानसी दुःख फार झाले. स्वामी पुढे वस्तू येती त्या शिपाई उचलली या चोळप्पाशी काही न देते तरी ते हिरवून या चोळप्पाशी दूर केले. बाईशी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले. बाळप्पाशी सेवा करीत कोण एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावर या रागावून या गेली. दृश्य तरी तांडव करीती भूसाळते ऐकून या बाळप्पा परी दुःख झाले मानसी. सोडून या स्वामी चरणी म्हणती जावे येथून या ऐसे केला विचार. झाली असता रात्र बाळप्पा गेले बिराडावर. खिन्न झाले मानसी आज्ञा समर्थाशी घेऊन म्हणती जावे येथून या. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळ पातले आपुली आज्ञा द्यावयासी. बाळप्पा येतो समयासी आज्ञा द्यावे समर्थाशी तत्काळ दिशी झाले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले, काय समर्थ बाळप्पास दर्शना येती त्याचे आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाखविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपण मिळेना माझी मांडावे आसन. विचार पडला त्या लागून ते रात्री या स्वप्न बाळप्पाने देखिले. श्री मारुती मंदिर स्वप्ने आले सुंदर. तेथे जाऊन या सत्वर आसन त्यात मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळे दर्शन येती हिशेब ठेविता जपाचा काढून या दिले बाळप्पासी. आनंद झाला बाईशी गर्भवरे कोणासी या माननी झाली. सुंदराबाईशी करावे दूर समर्थास झाले विचार. त्याप्रमाणे चमत्कार करून या दावी. जे जे कोणी दर्शन येते त्यास बाई द्रव्य मागत धन्य धन्य साठविताये. ऐसा प्रकारे करून या बाईशी कृत्य दरबारी विधी केली. थोर थोर बाईने राहावे दुरी श्रीचरणापासून या परी राणीची प्रीती बाईवरी बहुत होती. या कारणे कोण प्रती धैर्य धैर्य काही होईना अक्कलकोटी. त्या अवसरी मान माधवराव बर्वे कारभारी तयाशी हुकुम झाला सत्वरी या बाईशी दूर करावे. परी राणीसी भिवून तैसे न केले. तयाशी समर्थ दर्शनासी ऐसे दिनी कारभारी पातले. तयाशी बोलिले समर्थ कैसा करिता कारभार ऐसे ऐकुनिया उत्तर बर्वे मणी समजले. मंग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारीसी कैद करुनिया बाईसी आणावे म्हणती सत्वर. आज्ञेप्रमाणे सत्वर बाईसी बांधिली फौजदार. बाई कशी शोक फार घेत उर बडून फौजदार समर्थ काही एक न बोलला. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीची या सेवेकरी सरकारातून या तत्वता पंच नेमुनिया व्यवस्था केली असे नृपराय. मंग सेवा करावयासी घेऊन या गेले.
गेले बाळप्पासी म्हणती देऊ तुम्हासी पगार. सरकारातून या बाळप्पा बोलले तयाशी द्रव्यस नाही आम्हा आम्ही निर्भोग मानसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण एक भक्त भक्तास सांगून या करविले रीती. उद्यापना हिशोब जपासा घेतली बाळप्पानी चाकरी. एक तप सर सरासरी केली. उत्तम प्रकारे समर्थ ते प्रिय झाले अक्कलकोटी नगरात. अद्यापित बाळप्पा राहता श्रीपादुकांची पूजा करीती निराहार राहून या जे जे झाले स्वामी भक्त त्यात बाळप्पा श्रेष्ठ तयाशी श्री समर्थ करीती होते प्रेम बहु. ऐसे बाळप्पाचे चरित्र वर्णिते असे संकलिक स्वामी चरित्र सारामृत चरित्रा चरित्र सार घेतले दृढ निश्चित.
तू तांब्या बेटा काय केला तर कुठं ठेवला तू तांब्या बाई?
आणि भक्ती केसे सद्गुरु चरण आसक्ती तेने येणे मोक्ष हाती.
बघते.
अन्य साधने व्यर्थची दृष्टीचे उदाहरण हेच चरित्र असे पूर्ण श्रोते होऊन या समाधान. श्रवणी आदर धरावा उगीच करीती दांभित भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. श्रद्धावे जे नामस्मरण त्यावरी होती कृपाळू. पुढल्या अध्यायी सुंदर कथा ऐकून या श्रोते देऊन या चित्त जेणे निवारे सर्व व्यर्थ पारंपरिक दग्ध होती.
मला पुसून फासून लावता त्याचा अभ्यास घेऊन आला घरी यंत्र्या बोकाचो.
अक्कलकोट निवासी जय जयाचे स्वामी राया रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वदिता. इति श्री स्वामी चरित्र नाना प्रकृत कथा समंत परिसध्या गोडध्याय. इति श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीयोध्याय. श्री स्वामी शुभवंतु.
पण तांब्या आता कुठं ठेवून द्यायला? तांब्याचा भाई कधीच पुरा लागते का ना माणसाला?
श्री गणेशाय नमः. जय जयाची करुणाघना जय जयाची अवना जय जयाचे परम पावना दीनबंधू जगद्गुरु आपल्या कृपे निश्चित त्रयोदशी अध्याय वर्णिले स्वामी चरित्र. आता पुढे वदवावे आपुल्या कथा वदवाव्या पुढे बुद्धी देई स्वामी राया. चरित्र ऐकून या श्रोत्याचे संतोष होऊन या बहुसाळ खेसी करावे आपली भक्ती. हे नेने ते मती मंद परिश्रम प्रश्न करीते श्रोते अल्पमती सांगतसे प्रातकाळी उठून या आधी करावे नामस्मरण अंती द्यावे स्वामी चरण. शुद्ध मन करून या प्रातकर्मे आटोपून या मंग बैसावे आसनीय भक्त धरून या स्वामी चरणी पूजन करावे विद्युतयुक्त एकाग्र करून या मन घालावे. शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावून या सुवासिक कुसुमे करवावी. धूपदीप नैवेद्य फल तांबूस दक्षिण शुद्ध अर्पवावे. नाना नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामी श्री पोषण उपचारे पूजन करावे. स सद्भावे करून या धूपदीप अर्पून या नामस्मरण करावा. जोडून या दोन्ही कर उभे राहिले समोर मुखे म्हणावे मुखे म्हणावे प्रार्थना स्रोत नाम मंत्र श्रेष्ठचे आज आजानुबाहू सुहास्य वदन.
काश्य वस्त्र परिधान भव्य आणि मनोरथ मूर्ती दिसे साजिरी मंग करावी प्रार्थना. जय जयाची अपकरणा परात्मा केवल सदना ब्रह्मानंद यतिवर्य जय जयाची पूर्ण पुरुषा लोकपारक संरक्षण अनंत रूपे ब्रह्मांडाशी वेदाशी जगद्गुरु सुखदामिनी सर्वसाक्षी करुणालय भक्तजन ताराय अनंत रूपे नाटल्याशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू पे तू विष्णू आणि विष्णू आणि शंकर तूच विधाता तू इंद्र अष्टदीपक समग्र तूच रूपे नटलाशी वार्ता आणि करावी तुझ एक स्वामीनाथा माझ्या टाय वार्ता मी पणाचे नसो. तुझ समर्थानीचे जगमानी स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लाली आदिमग्र कोठे नसे पाहता असून या संसार प्राचीन तव नामभृत. प्रपंच आणि परमार्थ देणे सुगम लागी असून या निर्गुण रूपे नटलाशी सह सगुण ज्ञान आणि वेदांचा तर्क शास्त्रे शास्त्रे जैन हरे विष्णू शंकर सर्गे घडीत झाले सर्व सहित मी केवळ गेले अल्पमती करून गेले आपली स्तुती सहस्रमुखी निजदर्शन लागे दिवन्यता दृढ ठेवेल चरणी माता लक्ष मन समर्था कृपा कटाक्ष आणि दीननाथ दासाकडे दासाकडे पाहत आहेत की प्रार्थना अनायोजी आपल्या मना अनायोजी आपल्या मना कृपा समुद्र विना आश्रय जे सदैव पाप ताप आणि त्यांनी सर्वदान निरसून लोक सुख देऊन परलोकी करा दुसरा सागर याचे पा पहिले तोंडाचे संचार प्राप्त उमल जाते आशा आशा मनीषा तृष्णा आणि कल्पना.